बातमी संजय राऊत यांनी केलेल्या विधानासंदर्भात भाजपा केवळ विरोधकांचा बदला घेतोय असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. इतके दिवस हल्ला होऊनही केवळ युद्धाभ्यास सुरू आहे, युट्यूब चॅनल बंद करणं म्हणजे बदला घेणं असतं का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर दुसरीकडे सरकारकडून सामाजिक न्याय विभागाची देखील फसवणूक केली जाते, लाडक्या बहिणी देखील सरकारकडून त्यांची देखील फसवणूक होते असं देखील वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
पाकिस्तानच्या बाबतीत या नाड्या आवळल्या, त्या नाड्या आवळल्या, एअरस्पेस बंद केली, हा हवाई काय हे बंद केलं, यूट्यूब चॅनल, याला का बदला म्हणतात? 27 लोक मारला गेला, बदला कसा पाहिजे? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही. 12 दिवस झाले तरी बदला घेतायत आणि आत्ता युद्ध सराव करतायत, आत्ता युद्ध सराव करतायत, युद्ध का सराव कर रहे, इसे बदला बोलते हैं क्या? लाडली बहन योजना लगभग बंद हो चुकी है. आप कितना रुपया देता है? 700 रुपया या 500 रुपया, कितना है? आप 500 पर आया, 1500 था, 500 आया. चुनाव के प्रचार में 2100 देने की बात की थी ना? Ajit Pawar बोलते मैंने कहा, मैंने तो नहीं कहा था, मी नाही बोललो होतो. कर्जमाफी मी नाही, मी कुठे बोललो? अहो सरकार तुमचं आहे ना, पण तुम्ही तर सरकारमध्ये आहात, डेप्युटी सीएम आहात.